आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फोडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे ऑफिस डब्यासाठी बनते मेथीची भाजी, भरपूर कॅल्शियम देणारी अशी ही मेथीची भाजी खूप झटपट होणारी आणि चवीला अतिशय छान लागते. भाजी छान निसून घेतली आणि तीन पाण्याने स्वच्छ मोठ्या भांड्यामध्ये खळखळून ही मेथीची भाजी धुवून घेतली. कारण पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांना थोडी जास्तच माती असते, तर मोठ्या पाण्यामध्ये मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन मस्त खळखळून धुवून घ्यायची. या पद्धतीने आपण धुवून घेतलेली आहे. वाटण तयार करूयात. दहा बारा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, दोन मूठ शेंगदाणे कच्चेच आहेत तरी चालतात, खूप छान लागतात. पहिल्यांदा सुकंच फिरवून घ्यायचं, नंतर पाणी घालायचं अर्धा कप आणि मसाल्याच्या डब्यातून फक्त आपल्याला जिरी घालायची. आता कढई तापली, त्याच्यामध्ये तीन पळी तेल मी गरम केलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे जिरं घातलंय. जिरं तडतडलं की वाटण घालून घेतलंय. वाटण मिक्स करून घ्यायचं. वाटणाला जास्त तेल सुटेपर्यंत परतत बसायची गरज नाही. अर्धा मिनिट फक्त त्याला परतून द्यायचं आणि लगेचच मस्त धुवून घेतलेली भाजी त्या वाटणावरती अलगद ठेवून द्यायची. आणि मंद ते मध्यम आचेवरती पहिल्यांदा आपल्याला दोन मिनिट तरी या कढईतल्या भाजीला हात लावायचा नाही, कारण भाजीचा झालेला आहे डोंगर. तर चला दोन मिनिटानंतर खालची बाजू आपण पलटी करून घेऊयात. सगळं वाटण छान असं भाजीला लागलं पाहिजे. शक्यतो चमच्याच्या कलथ्याच्या दांड्याने भाजीला पलटी करायचं. या भाजीला जास्त हलवायचं नाही, मिक्स करायचं नाही, नाहीतर ती कडू होते. फक्त आपल्याला खालची बाजू वरती करायची, म्हणजेच जे पान कच्चं आहे, ज्या बाजूने भाजी कच्ची आहे ती बाजू आपल्याला फक्त खाली गेली पाहिजे असा प्रयत्न करायचा आहे. तर एकदा मिक्स करून घेतली आणि आता जी मंद ते मध्यम आच होती ती मोठी करायची. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की आपण याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण जी धुतलेली भाजी आहे आपण ती घातली. तुम्ही बघू शकताय भरपूर या भाजीला स्वतःचंच असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ही भाजी छान अशी शिजली जाते. आता गॅस मोठा करायचा आहे आणि याच्यामध्ये हा जो दांडा असतो ना मेथीचा, तो शिजला की आपली भाजी शिजली असं समजायचं. भाजीचा थोडा कलर चेंज होतो, अशी नाही की भाजी हिरवीगार राहील. मस्त भाजी शिजली गेली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जे कोळे कोळे देठ असतात ते घेतले तरच भाजी चवीला उत्तम लागते. आणि मोठ्या गॅसवरती मस्त भाजी शिजून द्यायची. मध्ये एकदा हे पहा, भाजीचा एकदम डार्क हिरवा कलर झालेला आहे, भरपूर पाणी सुटलेलं तुम्हाला दिसतंय. मोठ्या गॅसवरती भाजी शिजून द्यायची. आता इथून पुढे पाच मिनिटातच भाजी मस्त शिजली जाईल. पाणी तुम्हाला हवं असेल तर थोडंफार तुम्ही ठेवू शकता. थोडासा रस्सा देखील छान लागतो, पण ऑफिस डब्यासाठी आपण भाजीला सुकी करूयात. मस्त भाजी सुकी तयार झाली. गॅस बंद केलाय. छान अशी भाजी तयार झालेली आहे. चवीला अतिशय उत्तम, कमी साहित्यामध्ये तयार होते. एकदा नक्की करून पहा. भाजीला एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मस्त ऑफिस डब्यासाठी मेथीची भाजी भरपूर कॅल्शियम देणारी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.